21, 22, 23 August रोजी बालेवाडी, पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय रग्बी स्पर्धेत श्री पार्थ पब्लिक स्कूल बालमटाकळीच्या खेळाडूंचे राज्यस्तरीय निवड. तर निवड झालेल्या खेळाडूंचे नावे पुढीलप्रमाणे: अंडर 17 मुली राजपूत श्रुती, बांगर पूजा, विश्वास वर्षा, गार्गी गरोटे, चोपडे पायल, म्हस्के सिद्धी, आरती घुमरे, चेमटे कृष्णजा. तर मुलांमध्ये अभंग सोहम, सोलाट यशवंत. या सर्व विजयी खेळाडूंचे संस्थापक श्री भरत देशमुख सर, प्राचार्य सौ सारिका देशमुख मॅडम, क्रीडा शिक्षक शेख युसुफ, महेश चाचर, Shinde sir, Dusange sir, Rajpure sir, Nagesh sir, Bital sir, Kartik sir, Nagesh sir व सर्व शिक्षकवृंद तसेच कर्मचारी यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या. तर या सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक शेख युसुफ यांचे मार्गदर्शन लाभले. संवाददाता शेख युसुफ, News 18 Ahmednagar Darpan.
मी देशमुख सर, VDSG प्रतिष्ठानचे अध्यक्ष, पार्थ पब्लिक स्कूलचे प्राचार्य. आमच्या शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थी रग्बी असोसिएट अहमदनगर या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून जवळपास 8 मुली आणि 2 मुलं हे राज्यस्तरीय खेळण्यासाठी बालेवाडी या ठिकाणी जात आहेत. तर संस्थेच्या आणि शाळेच्या वतीने सर्व मुलांचे आणि त्यांचे शिक्षक, मार्गदर्शक सर्वांचे मी अभिनंदन करेल आणि मुलांनी जास्तीत जास्त खेळून पुढं नॅशनल लेवलपर्यंत आपली मजल मारावी अशी मुलांना शुभेच्छा देईल. आणि खेळ महत्त्वाच्या, खेळाच्या विषयी जर बोललं तर हे सगळ्या खेळामध्ये पुढं गेल्यानंतर तुम्हाला 5% आरक्षण नोकरीमध्ये मिळतं आहे, शिवाय 10वी 12वीला तुम्हाला मार्क्स मिळतात. हे सगळे बेनिफिट्स खेळल्यानंतर मिळत आहेत. तर माझी एक अपेक्षा सर्व मुलांना असेल, सांगणं असेल का आपण कुठलाही जो आवडता गेम आहे तो खेळावा आणि आपल्या भविष्यात त्याचं कुठंतरी बेनिफिट करून घ्यावं अशी एक अपेक्षा ठेवल. आणि परत एकदा सर्व मुलांना, सर्व मुलं जेवढे सिलेक्ट झालेत नॅशनल स्टेट लेवलसाठी त्यांना शुभेच्छा देईल आणि थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.